विश्वासरावांची तब्येत काही दिवसापासून खूप बिघडलेलीच होती आणि आज रात्रभर तर त्यांना झोपच आली नव्हती. रात्रभर खोकून खोकून त्यांना खूप हैराण केलं होतं. त्यांची मुलं आणि सुना मात्र त्यांच्याकडे दुर्लक्षच करत होते. वयोमानानुसार खोकला येत असेल असं बोलून ती लोकं त्यांच्याकडे लक्षच देत नव्हती. पण मुग्धाताईंना मात्र त्यांची फार काळजी का वाटत होती, कारण रात्री त्यांचा खोकला खूप जास्त वाढला होता आणि खोकताना त्यांच्या तोंडातून रक्त पडले होते. म्हणूनच मुग्धाताई सकाळी लवकर उठून त्यांच्या मोठ्या सुनेला पूजाला म्हणाल्या, अगं सुनबाई, तुझ्या सासऱ्यांची तब्येत खूप बिघडल्यासारखी वाटत आहे. ते कालपासून खूप खोकत आहे. खोकला जास्त आल्यामुळे त्यातच त्यांना खूप तापसुद्धा आला आहे. म्हणून त्यांच्यासाठी आलं घालून एक कप चहा किंवा गरम पाणी पाहिजे होतं, तेवढं घेऊन येतेस का? म्हणजे त्यांना चहा गरम चहा पिऊन थोडा आराम मिळेल. त्यावर पूजा मुग्धाताईंना म्हणाली, आई, सकाळ झाली का झाले तुमचे सुरू ऑर्डर सोडायला. तुम्हाला दुसरे काही कामच नाही का? सध्या तुमचे हातपाय चांगले आहेत, तुम्ही तुमचे थोडे हातपाय हलवा म्हणजे तुमची तब्येत पण ठीक राहील. असे म्हणत मोठी सून पूजा स्वतःच्या खोलीत निघून गेली. आज मुग्धाताईंना सुद्धा त्यांची तब्येत जास्त बिघडल्यासारखी वाटत होती, कारण त्या रात्रभर त्यांच्या नवऱ्याची सेवा करत होत्या. त्या रात्रभर त्यांच्या नवऱ्याची म्हणजे विश्वासरावांची देखरेख करत बसल्या होत्या. त्यामुळे त्यासुद्धा व्यवस्थित झोपू शकल्या नव्हत्या. मुग्धाताईंना आधीपासूनच मणक्याचा खूप त्रास होत होता, त्यामुळे त्यांना वाकून किंवा जास्त वेळ उभे राहून काम जमतच नव्हते. त्यामुळे त्या त्यांच्या छोट्या सुनेकडे मनीषाकडे गेल्या आणि तिला म्हणाल्या, सुनबाई, जर तू काही काम करत नसशील तर तुझ्या सासऱ्यांसाठी एक कप चहा किंवा गरम पाणी करून देतेस का गं? त्यांना खोकल्यामुळे खूप त्रास होत आहे. त्यावर त्यांची छोटी सूनसुद्धा स्वतःच्या कपाळावर आठ्या घालत म्हणाली, आई, अशी छोटी छोटी कामंसुद्धा तुम्ही आम्हाला सांग आम्हाला करायला सांगता का? ही कामं तुम्हीसुद्धा करू शकता ना? आणि अशी कामं न करायला काय तुम्ही एवढ्या म्हाताऱ्या झाल्या नाहीत. दोन्ही सुनांचे हे उत्तर ऐकून मुग्धाताईंच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्या गुपचूपपणे स्वयंपाकघरात गेल्या आणि विश्वासरावांसाठी एक कप चहा बनवून त्यांच्या खोलीत घेऊन गेल्या. त्यांच्या दोन्ही सुना पूजा आणि मनीषा मुग्धाताईंकडे वाकड्या नजरेने पाहत होत्या. आपली सासू काय करत आहे या याकडे त्यांची बारीक नजर होती आणि लांबूनच एका कोपऱ्यातून त्या बघत होत्या आणि दोन्ही म्हाताऱ्यांकडून आपल्याला कधी सुटका मिळेल कुणास ठाऊक असे त्या आपापसात बोलत पण होत्या. आणि दोघी एकमेकींना म्हणत होत्या की हे दोघेही आपल्याला असे आदेश देतात की जणू घरात आपण मोलकरीणच आहोत.
हो ताई, अगदी तुम्ही बरोबर बोललात. जर या म्हाताऱ्याला पेन्शन मिळाली नसती तर या दोघांना आपण कधीच वृद्धाश्रमात पाठवलं असतं. या म्हाताऱ्याची पेन्शन मिळते म्हणून तर आपण त्याचं एवढं पुढे पुढे करतो, नाहीतर काहीच गेलं नसतं या दोघांचं. किती तोऱ्यामध्ये म्हातारा आणि म्हातारी आपल्याला ऑर्डर सोडत असतात बघा तुम्ही, असं त्यांच्या दोन्ही सुना आपापसात बोलत होत्या. दोन्ही सुनांना त्यांचे सासू सासरे अजिबात आवडत नव्हते. दोन्ही मुलंसुद्धा त्यांच्या बायकोंच्या सर्व गोष्टी ऐकत होते. जेव्हा कधी त्या दोघांना पैशाची गरज असायची तेव्हा ते त्यांच्या आईवडिलांच्या अवतीभोवती फिरायचे, नाहीतर इतर वेळेस दोन्ही मुलं वडिलांकडे डोकावूनसुद्धा पाहत नसायचे. त्यांना त्यांच्या आईवडिलांसोबत बोलण्याइतकासुद्धा वेळ नव्हता. वडिलांकडून एकदा पैसे घेतले की परत कधी त्यांच्या वडिलांपाशी बसून साधे त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायलासुद्धा ते आले नाही. त्यांना स्वतःच्या वडिलांसाठी दहा मिनिटसुद्धा वेळ मिळायचा नाही किंवा जाणून बुजून ते वेळ काढतच नव्हते. दुपारचे एक वाजले होते. विश्वासराव त्यांच्या बायकोला म्हणाले, अगं मुग्धा, मला तर खूप भूक लागली आहे. जेवण तयार असेल तर माझ्यासाठी ताट वाढून घेऊन येतेस का? काल माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी व्यवस्थित जेवलो नव्हतो. ठीक आहे, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. मुग्धाताई स्वयंपाकघरात येऊन पाहू लागल्या तेव्हा सर्व जेवण संपले होते. त्यांची दोन्ही मुलं पण घरी येऊन जेवण करून गेली होती. पण या गोष्टीची त्यांना काहीच कल्पना नव्हती. त्यांच्या दोन्ही सुनांनी जेवण करून घेतलं होतं आणि स्वयंपाकघरात जेवढे जेवण उरलं होतं ते फक्त एका माणसापुरतंच होतं. तेवढ्याशा जेवणामध्ये दोघेजण कसे काय जेवू शकतात? बरं, मग मुग्धाताईंना वाटले की आधी आपण आपल्या नवऱ्याला म्हणजे विश्वासरावांना जेवण वाढावे. मग मुग्धाताई म्हणाल्या, मी लगेचच तुमच्यासाठी जेवण वाढायला घेते. विश्वासरावांना जेवण देऊन त्या आल्या आणि त्यांच्या जेवणानंतर मुग्धाताईंनी आदल्या दिवशीच्या ठेवलेल्या दोन शिळ्या चपात्यांवर गूळ पसरवला आणि त्या पाण्यासोबत खाल्ल्या. त्यांना खूप वाईट वाटत होतं. काही वेळाने मुग्धाताई जेव्हा विश्वासरावांच्या खोलीत गेल्या तेव्हा त्या त्यांना म्हणाल्या, तुम्ही अगदी आरामात झोपून घ्या. जर सकाळपर्यंत तुमच्या तब्येतीत सुधारणा झाली नाही तर मी मुलांना सांगून तुम्हाला सकाळी डॉक्टरांकडे घेऊन जाईल. मुग्धाताईंनी त्यांच्या बाजूला एक चटई घातली आणि स्वतःही चटईवर पडून विचार करू लागल्या की आम्ही आमच्या मुलांना आणि सुनांना इतके प्रेम आणि आपुलकी दिली तर मग आम्ही त्यांना काय असे देण्यात कमी पडलो की ज्यामुळे आज आम्हाला आमच्याच घरात पोटभर जेवणासाठी हात पसरावे लागतात.
आमच्याकडे सर्व काही असताना सुद्धा एका भाकरीच्या तुकड्यासाठी आम्ही तळमळत आहोत. आमच्या सुना जणू आमची सत्वपरीक्षाच घेत आहेत. या मुलांसाठी आम्ही आमचे संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. आम्ही तर आमच्या मौजमजेकडे कधी लक्षही दिलं नाही. आम्ही फक्त विचार केला की आमच्या मुलांचे शिक्षण व्यवस्थित झाले पाहिजे आणि आम्ही त्यांच्यासाठी सर्व काही केलं आणि त्यांच्या सर्व इच्छा आम्ही पूर्ण केल्या. आम्ही स्वतःबद्दल कधीच विचार केला नव्हता. आम्ही फक्त दिवस रात्र कष्ट करत राहिलो. परंतु ज्या मुलांसाठी आम्ही सर्व काही केलं ती मुलं आमच्याशी काही घेणं देणं घेणं देणंच नाही अशी वागतात. त्यांना फक्त आमच्या पैशाशी मतलब आहे. त्यांना आमच्या सुखदुःखाचं काहीही घेणं देणं नाही. विश्वासराव एका सरकारी शाळेत शिक्षक होते आणि मुग्धाताई एक कुशल गृहिणी होत्या. त्यावेळी विश्वासरावांचा पगार एवढा चांगला नव्हता, पण ते त्यांच्या सेवेत कधीच मागे पडले नाही. एवढ्या कमी पगारातही ते स्वतःचा सर्व खर्च, औषध पाण्याचा खर्च, मुलांचा खर्च भागवत होते आणि त्यांनी त्यांच्या मुलांच्या खाण्यापिण्यासाठी आणि शिक्षणासाठी कधीही कसलीही कमतरता पडू दिली नाही. हळूहळू विश्वासरावांनी पैसे जमा करून चार खोल्या असलेलं एक टू बी एच के घर घेतलं आणि आपल्या मुलांना खूप उच्च शिक्षित केलं. देवाच्या कृपेने त्यांच्या दोन्ही मुलांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या पण मिळाल्या. पुढे दोन्ही मुलांची लग्न झाली आणि दोन्ही सुनाही घरात आल्या. मुग्धाताईंनी त्यांच्या दोन्ही सुनांना आपल्या मुलीपेक्षा जास्त प्रेम दिलं आणि त्यांना कधीही कोणतीही कमतरता भासू दिली नाही. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची बंधने लादली नाही. त्यांना पूर्णपणे स्वतंत्रता दिली. दोन्ही मुलांना आणि दोन्ही सुनांना जेव्हा वाटेल तेव्हा ते कुठेही जाण्यास स्वतंत्र होते. स्वयंपाकघरात सुद्धा मुग्धाताई त्यांच्या दोन्ही सुनांना खूप मदत करायच्या. पण काही दिवसापासून त्यांचा मणकेदुखीचा त्रास झाल्यामुळे त्या स्वयंपाकघरात जात नव्हत्या, ज्यामुळे त्यांची तब्येत वारंवार बिघडायची. त्यामुळेच त्या त्यांच्या सुनांना स्वयंपाकघरात मदत करू शकत नव्हत्या. विश्वासराव खूप समजूतदार व्यक्ती होते. ते त्यांच्या पेन्शनचे दोन भाग करायचे, जेणेकरून त्यांच्या सुना आणि मुलांमध्ये कोणत्याही प्रकारचे भांडण होऊ नये. दर महिन्याला पेन्शनचा अर्धा हिस्सा धाकट्या सुनेला आणि अर्धा हिस्सा मोठ्या सुनेला द्यायचे. पेन्शन मिळा पेन्शन मिळायच्या दोन दिवस आधी आणि दोन दिवस नंतर त्यांच्या सुना त्यांची खूप काळजी घ्यायच्या, त्यांचे खूप पुढे पुढे करायच्या. कमला मुग्धाताईसोबत सुद्धा अगदी व्यवस्थित वागायच्या. पण जशी पेन्शनची रक्कम सुनांच्या हातात मिळायची तेव्हा ते त्यांचे गुण दाखवायला सुरुवात करायच्या. त्या इतक्या वाईट व्यवहार करायच्या की त्या सासू सासऱ्यांना थोडीही किंमत देत नव्हत्या. त्यांची सेवा करायला त्या दोघी अजिबात तयार नव्हत्या. तसेच त्यांची मुलंही काही कमी नव्हती. त्यांना त्यांच्या आईवडिलांसाठी खर्च करणे ओझं वाटायचं. दोन्ही मुलं त्यांच्या वडिलांची पेन्शन स्वतःच्या मर्जीप्रमाणे खर्च करायचे.
तेवढ्यातच विश्वासराव त्यांच्या पत्नीला आवाज देत म्हणाले, अगं मुग्धा, माझा फोन वाजत आहे, तो बघ आणि कोणाचा फोन आहे ते सांग जरा मला. मला आपल्या नवऱ्याचा आवाज ऐकताच मुग्धाताई त्यांच्या भूतकाळाच्या विचारातून बाहेर आल्या. त्यांनी पाहिलं की विश्वासरावांच्या मित्राचा फोन आला होता. त्यांनी मोबाईल घेतला आणि विश्वासरावांच्या हातात दिला. काही वेळ बोलल्यानंतर विश्वासराव अगदी आनंदाने मुग्धाताईंना म्हणाले, अगं मुग्धा, आज माझा एक मित्र, त्याची बायको आणि मुलं इथं आपल्या शहरात त्यांच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी आले आहेत. ते सर्वजण उद्या आपल्याला भेटायला येतील. तू आपल्या सुनांना सांगून त्यांच्या जेवणासाठी काहीतरी चांगला बेत करायला सांग. विश्वासरावांना आनंदात पाहून मुग्धाताईंच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू झळकलं. त्यांना पण खूप आनंद झाला, कारण बऱ्याच दिवसानंतर त्यांनी त्यांच्या नवऱ्याला इतकं आनंदात पाहिलं की चला, पाहुण्यांमुळे तरी माझ्या नवऱ्याला जरा बरं वाटलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मुग्धाताई स्वयंपाकघरात गेल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्या दोन्ही सुना किचनमध्ये काम करत होत्या. त्या सुनांना म्हणाल्या, अगं मुलींनो, आज जेवणामध्ये दोन प्रकारच्या भाज्या, पुरी, रायता आणि खीर बनवायची आहे. बरं का, आज तुमच्या सासऱ्यांचा मित्र, त्याची बायकोसोबत मुलंसुद्धा येणार आहे. ते सर्वजण आपल्याला घरी भेटायला येणार आहे, त्यामुळे आपण त्यांना जेवण करूनच पाठवूया. हे ऐकून दोन्ही सुना उकळत्या पाण्यासारख्या गरम झाल्या आणि मोठी सून म्हणजे पूजा मुग्धाताईंना अतिशय रागाने म्हणाली, कोणत्याही मित्राला घरी बोलवायची काही गरज आहे का? बरं, ही काही पद्धत आहे का? बाबांचा जर एखादा मित्र घरी येणारच असेल तर ते स्वतः बाहेर जाऊन त्यांना का भेटून येत नाहीत? घरी बोलवण्याची काही गरज आहे का? आम्ही काही धर्मशाळा उघडली नाही, जेव्हा वाटेल तेव्हा कोणीही घरी येऊन घरी येईल आणि खाऊन जाईल. तसंच तुम्ही इथे आम्हाला मदत करण्यासाठी कोणती मोलकरीण ठेवलेली नाही. तेव्हा धाकटी सून मनीषासुद्धा वाकडं तोंड करत म्हणाली, तुम्हा लोकांना घरातील सर्व खर्च वाढवण्याशिवाय दुसरं काही कामच नाही का? घरी बसून खर्च किती वाढवत आहे याचा तुम्हाला काही अंदाज आहे का? आणि तसंही तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण कराव्या, आम्ही तुम्हाला खायला घालतो तेच बघा. मुग्धाताईंची दोन्ही मुलं त्यांच्या बायकोंचे म्हणणे ऐकत गुपचूपपणे बाजूला उभे होते, पण ते सुद्धा स्वतःच्या बायकां बायकांचीच संमती दर्शवत होते आणि म्हणाले की आई, ह्या दोघीही बरोबर बोलत आहे. तसेही घरात खूप पैसा खर्च होतो आणि वरून बाबासुद्धा नको नको त्या लोकांना इथे उगाच बोलावत असतात. आता त्यांना काही कामधंदा नाही, दिवसभर नुसते बेडवर पडूनच असतात. मुग्धाताईंना मुलाच्या आणि सुनेच्या अशा गोष्टी ऐकून जणू त्यांच्या हृदयाचा हृदयाला चीर पडत होती. त्या क्षणी त्या काहीच बोलल्या नाहीत आणि डोळ्यात अश्रू घेऊन शांतपणे आपल्या खोलीत निघून गेल्या. एके दिवशी विश्वासरावांनी मुग्धाताईंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त भेट म्हणून एक साडी विकत घेतली. हे पाहून दोन्ही सुना मुग्धाताईंवर रागावू लागल्या. आई, या वयात बाबांना इतके पैसे खर्च करण्याची काही गरज नाही. एवढी महागाची साडी कशासाठी घेऊन आलेत? तसेच इतकी महागडी साडी घेण्याची काहीच गरज नव्हती ना? घरात तुमची इतकी मोठी मोठी मुलं आणि सुना आहेत, तरी या म्हातारपणात बायकोचे वाढदिवस साजरा करण्याची साजरा करण्याची काय पडली आहे? सुनेचे असे निर्लज्जपणाचे शब्द ऐकून मुग्धाताई गप्पच राहिल्या. नंतर दुपारी विश्वासराव म्हणाले, मुग्धा, सुनांना आज रात्रीच्या जेवणासाठी भरलेल्या वांग्याचा रस्सा भाजी बनवायला सांग. तुला ती भाजी आवडते ना? आणि आज तसाही तुझा वाढदिवस आहे. आपल्या सुनांना तुझ्यासाठी चविष्ट आणि झणझणीत अशी भरलेली वांगी बनवायला सांग. पण विश्वासरावांना हे माहिती नव्हतं की मुग्धाताईंना मुग्धाताईंचा स्वयंपाकघरात काहीच चालत नाही आणि ही गोष्ट त्यांनी विश्वासरावांना कधी सांगितलीही नव्हती, कारण त्यांच्या खाण्यापिण्यात त्यांनी कधी कोणत्याही गोष्टीची कमतरताच केली नव्हती. सुनांनी ठेवलेलं जेवण मुग्धाताई स्वतः न खाता विश्वासरावांना पुरेपूर द्यायच्या. त्यामुळे त्यांना असं वाटायचं की घरात सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे. आपल्या सुनेला भरलेली वांगी बनवायला सांगितल्यानंतर सून रागाने म्हणाली, अहो तुम्ही तर काही कामाच्या नाही आणि वरून नुसत्या ऑर्डर सोडत असता. कामाच्या नावाखाली तुम्ही नेहमी आजारी पडता आणि त्यावेळेस तुमच्या जिभेवर नुसते शब्द येतात. अहो या वयात जिभेवर थोडं नियंत्रण ठेवलं पाहिजे, नाहीतर खाऊन खाऊन आजारी पडला मग तुम्ही दोघेही अंथरुणाला खिळून जाल आणि नंतर सर्व काही आम्हाला काढावे लागेल, तुमची सेवा पण करावी लागेल. मुग्धाताईंना खूप राग येत होता, पण तरीही त्यांनी सर्व काही अगदी गुपचूपपणे सहन केलं. या घरात राहणं आता त्यांना कठीण वाटू लागलं होतं. सून आणि मुलांची प्रवृत्ती दिवसेंदिवस खराब होत चालली होती. मुग्धाताईंनी आयुष्यभर त्यांच्या मुलांचे खूप लाड आणि प्रेम केलं, पण आज तीच मुले त्यांना चुकीचं ठरवत होती. त्या विचार करू लागल्या की आम्ही मुलांचं आणि सुनां सुनांचं कमावलेलं खात नाही. माझ्या नवऱ्याची महिन्याला पेन्शन येते आणि दोन्ही सुनांच्या हातात अर्धी अर्धी पेन्शन देतो, तरीही त्या माझ्यासोबत असे उद्धटपणे का वागतात बरं? जेवताना नेहमी रोकटोक करतात. अशा जीवनाचा काय उपयोग? तुमचं वय कितीही असलं तरी तुमचा स्वाभिमान टिकवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रयत्न तर करावेच लागतील ना? आता मला हे सर्व काही सहन होत नाही. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आता सुनांना धडा शिकवणे खूप गरजेचे आहे. त्यांना असं वागणं आता डोक्यावर त्यांचं असं वागणं आता डोक्यावरून चाललं आहे. कारण आजपर्यंत फक्त सुनांचं आम्हाला ऐक ऐकवत होत्या. आता तर मुलेही तसेच वागू लागले आहेत. असा विचार करत मुग्धाताई झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या सुना आणि मुलांबद्दल सर्व काही घडलेल्या गोष्टी आपल्या पतीला सांगितल्या, म्हणजे विश्वासरावांना सांगितल्या. विश्वासराव त्यांच्या सुनांना याबद्दल बोलायला जात होते तेव्हा मुग्धाताईंनी त्यांना थांबवले. त्या म्हणाल्या, राहू द्या, सुना आणि मुलांना आपल्या आपल्यावर नाही तर आपल्या पैशांवर प्रेम आहे. त्यामुळे त्यांना काही समजवणे व्यर्थ आहे. आता आपण आपल्या इच्छेनुसार वागू, जगू. मुग्धाताईंनी विश्वासरावांचा सल्ला घेतला. आज महिन्याची एक तारीख होती. दोन्ही सुना त्यांच्या पेन्शनची आतुरतेने वाट पाहत होत्या. सासऱ्यांची सेवा करण्यात मग्न होत्या. त्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या आवडीनुसार खाण्यापिण्याची व्यवस्था करत होते. म्हणजेच विश्वासरावांनी लवकरात लवकर पेन्शन आणून ती रक्कम त्यांच्या हाती द्यावी यासाठी त्या दोघी सर्व तयारी करण्यात मग्न होत्या. आज संध्याकाळी जेव्हा पेन्शन घरात आली तेव्हा विश्वासरावांनी ती पेन्शन आपल्या सुनांना न देता पत्नी मुग्धाताईंच्या हातात दिली आणि म्हणाले, आजपासून आपलं स्वयंपाकघर तू सांभाळ. त्यावर मुग्धाताई म्हणाल्या, हो, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. आता मी माझे स्वयंपाकघर स्वतः चालवेल. असं म्हणून त्या स्वयंपाकघरात चहा बनवण्यासाठी जाऊ लागल्या. तितक्यातच त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्याजवळ गेल्या. मोठी सून म्हणाली, अहो आई, तुम्हाला चहा बनवायची काही गरज नाही. हे घ्या, मी चहा बाबांसाठी बनवून आणला आहे. चहा पिऊन झाल्यानंतर विश्वासराव म्हणाले, आज मला गाजराचा हलवा खाण्याचे मन होत आहे. त्यावर अगदी मधुर शब्दाने लहान सून मनीषा म्हणाली, बाबा, मी तुमच्यासाठी हलवा बनवते, तोही भरपूर काजू बदाम आणि तूप घालून. पण मनातल्या मनात ती बडबड करू लागली होती की एकदा माझ्या हातात पेन्शनचे पैसे येऊ द्या तर मग तुम्हाला मी बरोबर दाखवते गाजराच्या हलवाचा काय स्वाद असतो तो. ते सर्वांचे जेवण उरकल्यानंतर दोन्ही सुना त्यांच्या सासऱ्यांच्या सासऱ्यांना खुणवू लागल्या की घरातील राशन संपलं आहे, ते आम्हाला भरावे लागेल. घरातील राशन, भाजीपाला, फळं असे अनेक खर्चांच्या बाबी आहे. तुमची पेन्शन आली असेल तर आम्हा दोघांना पेन्शनचे पैसे द्या. विश्वासराव काही बोलण्याआधीच मुग्धाताई त्यांच्या सुनांना म्हणाल्या, अगं मुलींनो, तुझ्या सासऱ्यांनी अजून पेन्शन काढलेली नाही आणि काढून आणल्यानंतर तुम्हा लोकांना देतीलच. एवढी घाई कशाला करताय? थोडा वेळ वाट तर पहा. आणि हो, आज संध्याकाळी माझ्या दोन मैत्रिणी आपल्या घरी येणार आहेत. तुम्ही त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करा. दोन्ही सुनांनी नाक मुरडत जेवणाच्या तयारीला सुरुवात केली. पण जेवण बनवताना त्या दोघी वारंवार पाय आपटत होत्या आणि रागाने भांड्यांचा आवाज करत होत्या आणि म्हणत होत्या की एकदा पेन्शन आमच्या हातात आली तर या म्हातारीला चांगलाच धडा शिकवू. दुसऱ्या दिवशी मुग्धाताईंनी पेन्शनची रक्कम त्यांना दिली नाही तेव्हा त्या दोघी खूप काळजीत पडल्या. विश्वासराव बाहेर हॉलमध्ये बसून जेवत होते. दोन्ही सुना त्यांच्याजवळ येऊन उभ्या राहिल्या आणि एका स्वरात म्हणाल्या, बाबा, जर तुम्हाला मिळालेली पेन्शनची रक्कम आम्हाला दिली नाही तर उद्यापासून तुम्हाला जेवण मिळणार नाही.
तुम्हाला चांगलं चांगलं जेवण बनवून द्यायचे इतपत आमच्याकडे पैसे नाही आणि घरातील राशन पण संपले आहे. जर तुम्हाला या घरात दोन वेळचे पोट भरून जेवण करायचे असेल तर तुम्हाला तुमच्या पेन्शनची रक्कम आम्हा दोघींना द्यावी लागेल, तेव्हाच तुम्हाला जेवण मिळेल. तेव्हा विश्वासराव आणि मुग्धाताई त्यांच्या दोन्ही मुलांकडे पाहू लागले. दोन्ही मुलांनीसुद्धा त्यांच्या बायकोच्या बोलण्याला सहमती दर्शवली. आज मुग्धाताईंना खूप राग आला होता, कारण आता त्यांना हे सर्व सहन होण्याच्या पलीकडेच गेलं होतं. त्या म्हणाल्या, मुलींनो, तुम्ही तसेही आम्हाला कुठे पोट भरून जेवायला देता गं? प्रत्येक वेळेस तर जेवण जेवणाआधी आम्ही भुकेने व्याकुळ होतो. तुम्हाला काय वाटते, जर तुम्ही जेवण दिलं नाही तर आम्ही उपाशी मरून जाऊ का? हा तुमचा गैरसमज आहे. आत्तापर्यंत आम्ही खूप सहन केलं, पण आता नाही, यापुढे कधीच करणार नाही. तुम्ही दोघीही कान उघडे ठेवून नीट ऐका. तुम्हा दोघांपैकी कोणालाही पेन्शनचे पैसे मिळणार नाही. आम्ही स्वतःच्या पेन्शनच्या पैशाने आमचा खर्च भागवू शकतो. या स्वयंपाकघरात जेवढ्या वस्तू असतील त्या प्रत्येक वस्तू आमच्या स्वतःच्या मेहनतीच्या पैशाने आणलेल्या आहेत. मी एक मुलगी ठेवली आहे जी आमच्यासाठी जेवण बनवेल. आता तुम्हा दोघांना पेन्शनमधील एक रुपयाही देणार नाही. तुम्ही तुमची दुसरी चूल मांडा किंवा मरा, याची मला काहीही पर्वा नाही. पण उद्यापासून या स्वयंपाकघरात आमच्याशिवाय दुसरं कोणीही पाऊल ठेवणार नाही. आता जे काही राशन स्वयंपाकघरात आहे ते घ्या आणि खात बसा. विश्वासराव म्हणाले, आता तुम्हाला राशन आणि डाळींची खरी किंमत कळेल. आणि हो, अजून एक गोष्ट, आता तर आता तर तुम्हा लोकांकडून स्वयंपाकघराचा ताबा काढून घेतला आहे. यापुढे जर जास्त नाटक केलं तर या घरातून तुम्हाला तुमचा बोजा बिस्तारा गुंडाळून बाहेर जावे लागेल, हे नीट लक्षात ठेवा. कारण आता या घराचे मालक तुम्ही नसून आम्ही दोघे नवरा बायको आहोत. मुग्धाताई आणि विश्वासराव हात पकडून स्वतःच्या खोलीत निघून गेले. सासू सासऱ्यांकडून अशा गोष्टी ऐकून दोन्ही सुनांची तोंड उघडीच राहिली. मुग्धाताईंनी जे काही केले ते अगदी योग्य केले, त्यावर त्यांना आज खूप अभिमान वाटत होता. त्यांनी जो काही निर्णय घेतला होता तो निर्णय त्यांनी खूप पूर्वीच घ्यायला हवा होता. परंतु मुलांमध्ये असे बदल होतील असे कोणत्या आईवडिलांना वाटते हो? पण अजूनही जास्त उशीर झाला नव्हता. पैशांच्या लोभापायी किती अशा कुटुंबात आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे हाल होतात. परंतु आता या समाजात हुशार राहणे खूप महत्त्वाचे आहे. सर्व सुना अशा नसतात, पण बऱ्याचशा सुना मात्र अशाच असतात. तर मित्रांनो, तुम्हाला मुग्धाताईचा निर्णय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.